काय नाही, उद्यापासून कामाला लागायचं. उद्यापासून कामाला लागायचं अण्णा. परत कामाला लागायचं. बस बस. बस ना.
असे बरेच कार्यकर्ते येतात दिवसभर रडत रडत.
परत कामाला लागायचं. बस बस. बस ना.
बरेच कार्यकर्ते येतात दिवसभर रडत रडत.
चालू आहे. काय नाही, उद्यापासून कामाला लागायचं. उद्यापासून कामाला लागायचं अण्णा. काय नाही, उद्यापासून कामाला लागायचं. उद्यापासून कामाला लागायचं अण्णा. काय नाही, उद्यापासून कामाला लागायचं. उद्यापासून कामाला लागायचं अण्णा. परत कामाला लागायचं. बस बस. बस ना.
असे बरेच कार्यकर्ते येतात दिवसभर रडत रडत.